आहेत. आजचा जो काही लाईव्ह आहे हा लाईव्ह तुमचे प्रश्न आणि तुमच्यासोबत तुमच्या जिल्ह्यानुसार ओळख करून घेण्यासाठी आजचा लाईव्ह आहे. फक्त व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती असेल, तुम्ही जी काही कमेंट करताय ती कमेंट तुम्ही कुठल्या भागातनं अंदाज विचारताय या संदर्भात असावी. तालुक्यानुसार जर विचारत असाल तर तुमचा तो जिल्ह्यानुसार तुमचा अंदाजे अंतर किती आहे, थोडी कमेंट मोठी येऊ द्या, काही अडचण नाही, मला शक्यतो ती घेता येईल अशा पद्धतीची असावी. आणि सुरुवातीला मी तुम्हाला काही थोडक्यात दोन मिनिटं अंदाज सांगणार आहे, तो ऑलरेडी सांगितलेलाही आहे, तो आपण पहिले ऐकून घ्या. महाराष्ट्रामध्ये आजपासून चांगली उघाड आपल्याला मिळालेली आहे. एखाद दोन एखाद दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा तो पाऊस पडलेला आहे, ते भाग वेगळे राहिले, म्हणजे पंच्याण्णव पासून ते अठ्ठ्याण्णव पर्यंत ते टक्केवारीनुसार आपल्याला चांगली उघाड मिळालेली आहे. आणि आज दोन टक्के भागांना कुठे मोठे तो पाऊस झालेला देखील आहे. अशा प्रकारचं वातावरण दोन ते तीन ऑगस्ट पर्यंत चालेल. आणि तुम्हाला मी कालच्या रीलमध्ये परवाच्या रीलमध्ये सांगितलंय की दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट आणि पाच ते सहा ऑगस्ट या कालखंडामध्ये गरमीची जी काही लेवल आहे ती अत्यंत हाय लेवलला जाणार आहे. त्यामुळे पुढचं जे काही एल पी प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्यामुळे विजांच्या कडकडाटामध्ये सर्वातीला सुरुवातीला तो मराठवाडा हा परिसर घेणार आहे आणि घेत असताना नांदेड, लातूर, परभणी आणि बीडची परिस्थिती चिंताजनक राहणार आहे. म्हणजे वारं काऊर देखील याच्यामध्ये सुटू शकतो मित्रांनो, कारण की सुरुवातीला गरमीची लेवलच तशी आहे. त्या पावसाचं स्वरूप असं आहे, पहिले दोन दिवस पडणं उघडणं, ठीक आहे, असळकाच आपण पावसाला म्हणूयात की पडल्याबरोबर थोडा अर्धा घंटा पडेल, एक घंटा पडेल, गरजू गरजू पडेल, पुन्हा उघडेल, अशी त्याची परिस्थिती आहे. आणि हे वातावरण नऊ ऑगस्टला आठ ऑगस्टला सुरुवात करेल, पण एक दिवस मागे पुढे नऊ ऑगस्टला सुरुवात केल्याबरोबरच हे वातावरण कमीत कमी सोळा ऑगस्ट पर्यंत तरी राहू शकतं. म्हणजे हा आठवडा कोरडा जाईल आणि पुढचा आठवडा पावसात जाईल, अशा प्रकारची ऑगस्टची दोन्ही कंडिशन आहे. तर या संदर्भात आपल्याला काय शंका आहे, आपण कुठल्याही जिल्ह्याचे असू द्या, यवतमाळ, इकडे नंदुरबार, इकडे सोलापूर, दक्षिण महाराष्ट्र, कोणी एम पीचा असेल, तेलंगणाचा असेल, कर्नाटकचा असेल, आजचा लव आपल्या क्वेश्चन्स गेला आहे. आपल्या नक्कीच प्रश्न विचारा आणि प्रश्न टायपिंग करताना आपण सगळे डिटेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा. तर कृष्णा जाधव आहे सबस्क्रिप्शन घेतलेले मित्र, परभणी मानवत परिसरामध्ये नऊ तारखेच्याही अगोदर आठ तारखेलाच आपल्या भागामध्ये पाऊस सुरू होतोय आणि पाऊस मानवतच्या परभणीच्या सर्व तालुक्यांना तो जोरदार असणार आहे. सुरुवातीला तो सटकाऱ्या मागं अवकाळी माग सारखा त्याचा प्रदर्शन तो करणार आहे. केशवराव पवार, भिलडोंगर तालुका मानोरा, जिल्हा वाशिमचा अंदाज काय आहे? दादा तुमच्याकडे ढग ढुग जे डिगुले म्हणतोय आपल्या भाषेमध्ये ते येत राहणार आहे दोन तीन दिवस अजून. आणि एक पट्टा असा असेल सकाळून सकाळून दिसेल अकराच्या आणि दहाच्या मधामध्ये लगेच गोंगार नेऊन जाईल की बाबा इथं उघड सांगितलेलं आभाळ कसं आलंय, तर या भागामध्ये तुमच्या असं होत राहील, पण पाऊस तुम्हाला डायरेक्ट दहाच्या टायमिंगला असेल. महेश गोंडची सरांची कमेंट खूप मोठी आहे, मला ती कमेंट पहिले वाचू द्या.
बाबा मी कांदा पेरला आहे, कांदा त्यातली मला तुटाळा साधायची आहे, तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका पाच किलोमीटर अंतरावरती पाऊस मोठा कडी पडेल, जेणेकरून पावसावर मी कांदा लागवड करेल आणि अन्यथा पुढील बद्दल माहिती सांगायची. तुळजापूर आणि जो काही अहिल्यानगरचा पट्टा आहे दादा, तर आपल्या भागामध्ये पाऊस सुरुवातीला येतो सुद्धा, असं नाही की येत नाही, पण कवरिंगच्या बाबतीत म्हणजे व्याप्तीच्या बाबतीत त्याला दोन ते तीन दिवस लागतात. तुम्हाला मी अकरा ऑगस्ट ही तारीख देतोय, कदाचित तो दोन दिवस अगोदर घे आणि नंतर घे, तर तुटाळा लावण्यासाठी तुम्हाला अकरा आणि दहाची तारीख बरी आहे. त्यामध्ये काही थोडा जरी एक दिवसाचा चेंजेस झाला, आपले लाईव्ह सातत्याने चालू असतात. पाच तारखेला तुम्हाला याची कन्फर्म अशी डेट देईल की त्या दिवशी येणारच हा शब्द वापरेल, तोपर्यंत तुम्ही समजून जा की अकरा तारीख दिली, पण तुम्हाला मी दहा तारखे देण्याचाही प्रयत्न करतो, कारण की तुळजापूर धाराशिव पट्टा सुद्धा नऊ ते दहा तारखेलाच हा पाऊस आगमन करणार आहे. ठीक आहे, बाकीच्या कमेंट. तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा वाहुनी पाणी कधी पडेल? वाहुनी पाणीच्या अपेक्षा दादा मी पहिल्यापासून सांगतोय की सगळ्या भागांची तो लवकर पूर्ण करणार नाहीये, पण ह्या टायमिंगला सुद्धा वाहुनी पावसाचा अंदाज आहे. सध्या तो मान तो अवकाळी बनायचा राहिलेला आहे, त्यामुळे त्याचे लोकेशन फिक्स नाहीत. आता मराठवाड्यासाठी मी कालपासून सांगितले पूर्णपणे चार पाच दिवसापासून की मराठवाडा डिक्लेअर झालाय, फक्त विदर्भामध्ये त्यांनी मागच्या वेळेस सोडले काही दहा पाच गावांना, तशा पद्धतीची आज याच्या वेळेस सुद्धा रिक्वायरमेंट तशीच आहे. फक्त चिंता करू नका, पाऊस हा स्थानिक लेवलला आहे, गाव पातळीला तो सांगता येत नाही. सांगण्याच्या बाबतीत आपण त्याला चार पाच दिवस अगोदर सांगूया का सांगूया, पण गावाच्या लोकेशनचा अंदाज जो आहे तो चार पाच दिवस अगोदर संपवतो, पण जिल्ह्याचा अंदाज दोन महिन्या अगोदर देण्याची ताकद आपल्या प्रयोगशाळेची आहे. तर नक्कीच तुम्हाला परतीच्या पावसामध्ये देखील चांगल्या पद्धतीने बरसणार आहे. तोपर्यंत या पावसावरती ह्या देखील पाऊस नदी नाले ओढे वाहणारच आहे. हा जो काही येतोय हा अवकाळी पाऊस आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये तीन चार तारखेपर्यंत वारे जे काय आहे ते जोराने वाहतील आणि कोकण किनारपट्टी, नाशिक, सा, सातारा, सांगली, अहिल्यानगर हे जे काही भाग आहेत नुसते जोराने वारे, एकरी यांना कुणी अडथळा नाही बिडथळा नाही अशा पद्धतीचे वारे हे वाहत राहणार आहेत. पण यांच्याही भागातली कंडिशन सुधारणार आहे. ती तारीख यांना नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या कॅम्प स्था एक स्था स्थायी डेटनुसार ती सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की दहा ऑगस्ट यांना कॉमन असणार आहे. नऊला येईल नाही तर मग अकराला येईल, ठीक आहे, पण दहा कन्फर्म आहे. अहिल्यानगर पारनेर दादा तुमच्या भागातली परिस्थिती एका मेसेजमध्ये लिहून टाका, कारण की काही भागांमध्ये पारणेला चांगला झालाय आणि काही ठिकाणी कमी आहे. पुसदसाठी अकरा नऊ दहा ही दरम्यान पावसाचे आगमन आहे. दहा तारीख तुम्हाला कन्फर्म आहे. मधल्या काळामध्ये थोडे डिगुले डुगलेत राहील. अंबाजोगाईला विजांच्या कडकडाटामध्ये आहे. अंबाजोगाईची आता कमी आली ना, तुम्हाला आठ किंवा नऊ तारीख असणार आहे लवकर.
महेश गौंड सर, आपली कमेंट मी वाचली आहे, तुम्हाला त्याबद्दल बोललो सुद्धा आहे. अहिल्यानगरला वाहूनी पाऊस कधी होईल? जी रेग्युलरी कंडिशन चालू आहे अहिल्यानगरची, मग काही ठिकाणी सारवळ कासार वगैरे भागात झालाय तशा पद्धतीनं नेवासामध्येही काही ठिकाणी झालाय, पण एकंदरीत परतीच्या पावसाशिवाय ही अपेक्षा पूर्ण होईल असा अंदाज दिसत नाहीये. आणि ह्या येणाऱ्या नऊ दहा तारखेला सुद्धा त्यातले काही भाग, पन्नास टक्के भाग तरी अजूनही वावणी पावसाच्या रडारवरती नक्की आहेत. म्हणजे नऊ दहाची जी काही कंडिशन आहे त्यापासून सुरुवात होणारा पाऊस सोळा पर्यंत आहे. त्यामुळे हा पाऊस परतीच्या पावसासारखा देखील बरसू शकतो, विजांच्या कडकडाटात देखील बरसू शकतो, अशी परिस्थिती या भागातली देखील आहे. अजय पाटील सर, वैजापूर तालुक्यात शिवारात पाऊस कमी आहे. चांगली गोष्ट आहे, पाऊस कमी आहेत आपल्या परिसरामध्ये. मी तर याला चांगली गोष्ट म्हणतोय, कारण की आज माझा सुद्धा कापूस पाटा पाटा खराब झालाय, तुरीचं तर विचारूच नका. आणि बऱ्याच ठिकाणी असं झालंय, ते बीडचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, दोन दोन तीन तीन एकर पाण्या कपाशी गेली आहे. तुमचं पिकं आज सुरक्षित आहे, तुम्ही भाग्यवान आहात, कारण की पुढे सुद्धा पाऊस आहे. आता हा पंचवीस सव्वीसचा तुम्ही पाऊस पाहिला, हा ट्रेलर होता, ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही नऊ दहाचा पाऊस पाहाल, हा देखील खतरनाकच आहे. आणि यापेक्षाही पंचवीस ऑगस्टच्या नंतर जी काही टफ लाईन बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये, ती खतरनाकच्या पेक्षाही चांगली आहे. त्यामुळे त्यावेळेस तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये परतीचा जो काही प्रवास असेल तो दरवर्षी चांगला बरसतोय, त्यापर्यंत तुमचं चांगलं देखील होईल. पण मराठवाड्याला एका पाठोपाठ एक तीन धक्के आहेत. पहिला सव्वीसचा धक्का बसलाय, त्यानंतर आता नऊ दहाचाही बसणार आहे, सव्वीस ऑगस्टचाही बसणार आहे. एक्झाम्पल सांगायचं की एका महिन्यात दोन धक्के आहेत. बट ठीक आहे, पाऊस बी आला एक दोन दिवसासाठी येणार नाही, तो राहिला तर आठवडाभर खराब वातावरण घेऊनच राहणार आहे. अशी त्याची परिस्थिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. तळणी लोणार देखील पुढच्या काळामध्ये बारसकर सर आहेत. वैजापूरला देखील बारा तारीख देण्याचा प्रयत्न करेल, एकांत दिवस मागे पुढे होऊ शकतो, पण दहा किंवा बारा फिक्स आहे. आणि ह्या तारखेची फिक्सता ही तुम्हाला उद्या किंवा दोन दिवसातही सांगेल की त्या दिवशी येणारच आहे. आणि एकदा तारीख दिली की मागं आपण घेत नाही, भले मग तुम्हाला मध्यरात्रीची टायमिंगमध्ये होईल फरक, सकाळी सांगेन की तुम्हाला मध्यरात्री पाऊस दाखवेल, तर त्या पद्धतीची कंडिशन आली तर नक्की दाखवेल. वैजापूर नऊ तारीख धरा तुम्ही गायामध्ये, पण दहा तारखेपर्यंत कन्फर्म आहे. अहमदपूर तालुक्यामधील कुमठा परिसरातील हवामान कोरडे राहील का, फवारणी का? हो, तुम्हाला सध्या वातावरण कोरडंच आहे, काही चिंता करू नका. आणि ज्यांना कोणाला पाया शेतातलं पाण्याचं नियोजन करायचं आहे, विशेषतः लातूर, बीड आणि नांदेड पट्टा, त्यानंतर परभणी सुद्धा आहे, जालना सुद्धा आहे, या शेतकऱ्यांना.